आपल्यासोबत नवीन माणूस आहे. नाव काय रे तुझा?
सचिन.
कोण लागतो शिरप्या तुझा? पत्रावळी कशाला आणलीस? अबे दगडी नका मारू. अरे कुठून आणली नाही आणि कोण दिसला काय माहिती, त्याच्या मागे गेला. डुक्कर बिक्कर दिसला असेल नाही ते. इकडं बघू शकता एकदम जाडी जाडी करवंद आहेत.
आंबट आहे, आंबट पण आहे.
पणा गोड आहेत ना.
हा मग.
सगळ्यात जाडी जाडी आत्तापर्यंत हीच भेटलेत करवंद. एवढी जाडी जाडी करवंद आहे तिकडं. तर आता मी खाऊन बघतो. हे बघा आपली माणसं येत आहेत.
आलं काय?
होय पणा दुसरीकडे पण जायचं आपल्याला.
दोन हातान पकडला की खायला नाही भेट.
जर पडला ना तर बघ गणपत.
हे घे ए गणपत धर.
तर मित्रांनो आपल्याला इथं घरटा दिसला एक. तर हा बघू शकता इथं घरटा आहे. कोणत्या पक्षाचा आहे की नाही काय माहिती, कोण नाही वाटतं.
आहे काय कोणतरी आतमध्ये?
बघ
तू कसा गेलाय बघ ना गवतापासून.
हो भारी केला ना. तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण चाललो आहे खाली नदीच्या इकडे करवंद काढण्यासाठी. आपल्यासोबत आहे मुंबईकर अक्षय कास्टे. अक्षय कास्टे इकडे बघा.
आय
तर मुंबईकरला जवळून दाखवतो तुम्हाला. हा बघा मुंबईकर खास आलाय मुंबईवरून करवंद काढायला.
आय चला
तर अक्षय कास्टे यांचा पण चॅनल आहे. कोणता चॅनल आहे रे?
एकच ब्लॉग.
हां, एकेच ब्लॉग म्हणून चॅनल आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकीनच. तर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पण पाहत जा त्याच्या पण, आणि सपोर्ट करा.
ठीक आहे.
नवनवीन ब्लॉगर्स तयार होत आहेत आपल्या कोकणाकडून, तर प्लीज सपोर्ट करा त्यांना पण.
हे बघ
तर आता आपण आपल्या ब्लॉगला कंटिन्यू करूया. हे बघा तिकडं शिरप्या पण आहे आपला. तो बघा लांबून दिसत असेल, दगडी मारतायत वरती.
ये ये दगडी कशाला मारताय रे?
थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. अबे दगडी नका मारू, आंबा मार पागल, लागला ना वाट लागेल. हा बघा हाच तो.
अरे इकडनं मारत नाही, तिकडे जातील.
काय कामं नाहीत काय रे?
आलं आंबा खायचा आहे, आंबा.
आंबा खायचा काय? आंबा खायचा आहे मग खाली पडेल तो खा. तर हा बघा आपला शिरप्या आपल्यासोबत. आता आपण जातोय गावसा इकडे.
अरे हाय कर, हा काय बोलत नाही, हाय कर.
शिरप्या काय कामाचा नाही आहे सध्या, काय बोलत नाही. हा हे आय करतात फक्त, बाकी काय कामाचे नाही आहेत.
चला.
आपल्यासोबत नवीन माणूस आहे. नाव काय रे तुझा?
सचिन.
सचिन. हां तर सचिन आहे. कोण लागतो शिरप्या तुझा?
हा माझा भाचा.
हम्म तर शिरप्याचा भाचा लागतो. वाटत नाही पण ठीक आहे, वाटून घ्या आता, काय ऑप्शन नाही आपल्याकडे. तर चालेल. इकडं पण माणसं आहेत आपली आणि इकडं पण आहेत. तर ही बघा आपली टोपलेवाली आहे. पत्रावळी कशाला आणलीस? हा काय
खराब
खराब होईल.
चालतंय एवढं काय, एका दिवसासाठी खराब झालं धुवायचा नंतरला. तर पत्रावळी पण टाकला नाही करवंदांसाठी. बघा काय सोय केलेली आहे करवंदांची. पण बघूया आता करवंद भेटतायत काय, नाही भेटलं तर यायचा परत असाच.
आपण कुठे जात आहोत? आपण कुठे?
तर हे बघा ही जाळी आहे करवंदाची. शिरप्या काढतोय करवंद.
करवंद नाही, पानं काढतोय, पानं वाजवायला.
आहेत काय चांगले पानं? हा पे पेत्रीवालाच आहे, बाकी काय नाही आहे त्याला. हे बघा काळी भोर करवंद तुम्हाला इथं दिसू शकतात झाडावरती.
जांभळीसारखे आहेत.
हम्म पण जांभूळ नाही आहे, नाही वाजत आहे.
आवाज
तर आम्ही आता चाललोय जंगलातून, वाट आहे.
जंगल सफारीला.
अबे चल, हा शिरप्यामध्येच आहे हा बघा.
अरे थांब काट्यात
अरे कुठून आणली नाही यांनी? घटी अशी वाट होती, अक्षराने त्या वाटेने आणला आम्हाला. बघू शकता. हे बघा इकडे गेलेत आणि इकडून पाना आहे आणि मंजिरी आहे, अजून येत आहेत. कोण दिसला काय माहिती, त्याच्या मागे गेला. डुक्कर बिक्कर दिसला असेल नाही ते. तर आता गावसाईत आलो आम्ही. बाकीची मंडळी पुढं आहेत ती बघा तिकडं.
गावस.
आणि शिरप्या भाई आपल्यासोबत आहेत. काय शिरप्या भाई, कशा आहात?
हा बरे आहेत.
करवंद आवडतात काय?
हो हो, ते बघा तिकडनं मंदिर येते.
हो
मुंबईची मे महिन्याची सुट्टीमध्ये आम्ही मजा करणार आहोत.
हां.
आंबे बिंबे खाणार आहोत.
तर मुंबईच्या मे महिन्याच्या सुट्टीत काय पोरं येत असतात इकडे गावी, सुट्टी पडली की. तर मंजिरे आले सुट्टीत मजा करायला. हे बघा मागून हाय करते. इकडून काटे आहेत रे, या नीट, बेकार वाट आहे. पण काय आता आपल्याला करवंद पाहिजे तर जायला लागणार. हे बघा हे फसून आले आम्हाला पुढं. मी जर यांच्यासोबत नसतो ना ते राहिले असते तिथंच.
अरे एक ससा गेला आणि एक तो खेकडा गेला.
हम्म हम्म मग पकडला की नाही?
कुठं गेलं ते एकदम स्पीड मध्ये.
कॅमेऱ्यात पकडला की नाही?
काय
नाही भेटला काय?
कुठं काय.
ससा गेला म्हणून अक्षरदा आला त्याच्या मागं, पण ससाच गुडू. बघू शकता करवंद काढतायत.
हा
मंजिरी आहेत काय करवंद? दाखव. गोड आहेत काय पण?
हो हो,
शेरप्या भाय
करवंद खाताय.
गोड आहेत की आंबट आहेत?
आंबट पण आहे, गोडत पण आहे, पण जास्त करून गोड आहे.
हम्म
खळी राही तरी
खैर काय असणारच.
खैर आपल्याला खैऱ्यापासून
संपले काय? ते बघा होते तिकडे त्या साईडला,
आपण खैऱ्यापासून बचत करायची.
पण ते आतल्या साईडला आहेत, त्याच्यामुळे आता झालेले आहेत काढून. हे बघा कंटेनरमध्ये कमी आहेत. तर माणसं चालले आहेत पुढे आणि मागं पण आहेत दोघं जण. इकडं बघू शकता एकदम जाडी जाडी करवंद आहेत, पण हा गोड आहेत ना.
आंबट आहे, आंबट पण आहे.
हा मग
सगळ्यात जाडी जाडी आत्तापर्यंत हीच भेटलेत करवंद, ह्याच्यापेक्षा बाकीचे तर चिंटूक पिंटूक होते. हे बघा लांबून पण तुम्हाला दिसत असतील करवंद. किंवा इकडं मंजिरी काढते आणि हा खातोय, चरतोय नुसता.
आणि आम्ही इकडं खाता
शिरप्या घरात सांगितलंयस काय?
सांगत नाही
काय सांगितलंयस?
तुटून पडा रे, तुटून पडा.
करवंदा ना आलो.
हम्म. अक्षय कास्टे पण जॉईन झालेले आहेत करवंद खायला.
वाव,
इथं जमा करणारी फक्त दोनच माणसं आहेत, मंजिरी आणि इकडं अस्मिता.
इथे ठेव, मी खाली घेते, तू इकडची काढ.
टोपी घालून आले बघा, एकदम प्रोफेशनल.
हे बघ अंकित,
थांबा थांब,
हां
हे बघ
काटे बघतो.
हा बघा मोठे मोठे करवंद दाखवतोय अक्ष अक्षरदा.
मोठे भेटले. हा मस्त होतो.
तू पण या, इकडची बारीक आहेत.
गोड आहे.
मला उद्याला न्यायला भेटली बस.
हॅलो,
हम्म, सुकवा ती सुकवा, या अक्षराला देऊ नका. एवढी जाडी जाडी करवंद आहे तिकडं. तर आता मी खाऊन बघतो. लाल आहे, गोड आहे करवंद, एकदम भारी आहे. तर जाडा करवंद तुम्ही बघितला, तिथे जाडी करवंद होती बऱ्यापैकी आम्ही काढलेत, आमच्या गँगने काढला नाही, टोपल्यात जमा केलं आम्ही करवंद. आता ते बघा तिकडं दुसऱ्या करवंदीच्या जाळीवरती जातं. आता तिकडं आपण बघूया की करवंद किती भेटत आहेत ते, आणि ती मजा आपण जाणून घेऊया. चला त्या साईडला. आपली फलटण बघा रानावनात हिंडते नुसती. जर तुम्हाला अस्सल जंगल भटकंतीचा अनुभव करायचा असेल तर आमच्याकडं नक्की या. आमचा शिरप्या तुम्हाला घेऊन जाईल भटकंतीसाठी.
परत याल घरी काय माहिती नाही.
शिरप्याला सगळ्या शिरप्याला आमच्या सगळ्या खाणाखुणा माहिती आहेत. काय शिरप्या?
जांभूळ करवंद
अरे कहना क्या चाहते हो?
आता आपण गावसाईच्या एकदम टॉपला आलोय, मेन ठिकाणी जिथं भरपूर करवंद भेटतात. बऱ्याचशा जाळी आहेत करवंदाच्या. आता त्या आपण बघूच काढू करवंद त्याच्यावरतून. जरा घनदाट असा परिसर आहे, जंगली परिसर गावसाईचा पण. आले ही बघ इकडं पण आहे, पण कच्चे आहेत. तिथंच आहे एक वाटेत आहे ती जाळी. हे बघा या जाळीवरती एकदम जाडी जाडी करवंद आहे.
हे बघ किती आले,
तेव्हा का धूर दिसते तिकडं.
kokanchi Kali maina भारी गोड आहे.
खैर आहे, थांब जरा.
हे बघा
खैर आहे, खैर
हे बघ किती आले.
अक्षरदा करवंद दाखवतोय.
काटा आहे, डोळा बिळा फाडून घेईल.
बरेच करवंद काढली नाही, खाऊ आपण नंतर, अर्धी सुकत घालू.
किती जा घरात जायपर्यंत जेवढी राहतील तेवढी सुकवायची.
ए थांबा,
हम्म
हा मग
सूर्य करून येतो.
हे टपकावतील मधनं मला वाटतंय अर्धी.
तो शिरप्या मेन, शिरप्याकडे द्यायचा नाही, शिरप्या खाऊन टाकल नाही ते सगळे. तर इकडे बघू शकता बांध क्रॉस केली नाही आपल्या माणसांनी. हे बघा मंडळी चाललेत तिकडे पुढे करवंद काढायला. आपला शिरप्या पण आहे, अक्षादा पण आहे, मंजिरी आहे, बरीच जण आहेत. हे बघा तुम्हाला दिसत नसतील, वरतून दाखवतो. हे बघा. तर इकडे येऊन आहे ना आठवणी खूप ताजा झाला. म्हणजे आम्ही ज्यावेळेला आम्ही गावसाई घेतले त्यावेळेला आम्ही इकडे यायचो काजूची राखण करायला वगैरे, आणि इकडे काजू खालीच असायचो आम्ही. बँडबाजा वगैरे आणलेला, म्हणजे आपले कॅन बिन असतात ना ते आणलेले वाजवायला वगैरे. पोरं असायची, मजा यायची इकडं खेळायचे वगैरे आम झाडाखाली, खूप मजा असायची. ती आठवणी आता ताजा झाल्या आहेत. तर इथं बघू शकता इथं बांधावरती उभा आहे आता. तर इथून बघायला गेलात तर तिकडचा जे समोरचे डोंगर आहेत ना ते सगळे डोंगर वगैरे दिसतात इथून. भारी आहे सीनरी, फोटो काढण्यासाठी वगैरे चांगला आहे. सध्या आपण काय फोटो वगैरे काढणार नाही आहे, आपल्याला करवंद काढायचे आहेत, त्याच्यामुळे आता पुढे जाणार आहोत. ती बघा आपली फलटण तिकडे गेले करवंद काढतायत, तर आपण तिकडे जाऊ आता. हे बघा आपली माणसं येत आहेत.
आलं काय
होय पणा दुसरीकडे पण जायचं आहे आपल्याला.
सगळी ठेव, दुसऱ्यांना पण ठेवा रे.
हो दुसऱ्यांना पण ठेवा, सगळे साफ करू नका पूर्ण.
आमटी आहे का? आमटी बघ.
आमटी काय आता करायची शिमग्याला, जेव्हा पाहिजे तेव्हा येत नाही. चिंटूक पिंटूक आणतोस कुठल्या तरी आखूड आमट्या.
हे घे,
थांबा. हे घ्या.
हे घे. म्हणजे टोपला कोणाकडे आहे?
हे बघा एवढे करवंद सध्या झालेत आपल्याकडे.
हे आगे टोपला कोणाकडे आहे?
थांब जरा, टोपला देतो.
शिरप्याकडं अजिबात देऊ नका, नको नको ह्याच्याकडे नको देऊ.
खाल गपचूप, खाशील गपचूप.
अरे टोपला ते दोन हातान पकडला की खायला नाही भेटत.
जर पडला ना तर बघ.
हे घे, ए गणपत धर.
गणपत शिरप्या आहे तो, शिरप्या खुश दिसतोय.
खातोय.
हे घे, ये.
हे काय काम करत नाही आहे. तर आता करवंद बरीच काढलेत आम्ही, अजून काढायची बाकी आहेत. तिकडे जातोय, मंडळी आपली गेली तिकडे. आपल्यासोबत एकच माणूस फक्त, टोपीवाला माणूस अस्मिता आहे आपल्यासोबत, बाकी कोण नाही.
बिन टोपीवाला
हे बघा इकडे काढतायत
हे बघ आला.
करवंद.
जांभळी सारखी आहेत, लाल भडक.
आंबट
लाल भून आहेत ती, काळी आहेत. शिरप्याला लाल आणि काळ्यामधला फरक नाही समजत आहे.
दाखव मला.
दाखव मंजिरी यांना.
खाते बघ किती हातातली.
हे बघा करवंदा भारी आहेत एकदम. जर तुम्हाला पाहिजे असलात ना तर या अक्षरदा तुम्हाला पार्सल करेल. करशील ना अक्षरदा फ्रीमध्ये?
ते बघ तिथे भरपूर.
तर अक्षरदा जाणार आहे उद्या, तर लवकरात लवकर सांगा.
नक्की
तर मित्रांनो आपल्याला इथं घरटा दिसला एक, तो आता तुम्हाला दाखवतो कॅमेऱ्याने, बॅक कॅमेऱ्याने. तर हा बघू शकता इथं घरटा आहे. कोणत्या पक्षाचा आहे की नाही काय माहिती, कोण नाही वाटतं.
आहे काय कोणतरी आतमध्ये?
बघ दिसतंय काय वाकून.
तो कसा गेलाय बघ ना गवतापासून, एकदम खतरनाक आहे.
हो भारी केला ना.
करवंदीच्या जाळीमध्ये कोण येऊ शकत नाही.
मला वाटतंय ते गेले असतील, शिफ्ट झाले असतील दुसऱ्या घरट्यात.
करवंदाच्या जाळीमध्ये आहे तर कोण हात नाही लावणार, काटे आहेत ना सगळीकडनं.
हम्म. हो, पण मला वाटतंय ते गेले असतील पक्षी जास्त.
पण होय, हा आता पिल्लं मोठी झाली असेल ना, पण भारी एकदम केलंय.
आणि कोंबडी.
हम्म. एक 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 पाती आणून करतात ते,
गवता टाकलाय.
तेच गावताची. चला जाऊया पुढं.
चल.
तो एक तो एक.
इकडं खादाड पण चालू आहे,
कोंबडा कोंबडी सुरू आहे इकडं.
इकडं खातायत नुसते करवंद.
आम्ही काढून खाता.
इथली ना काढली ती कुणी?
यांनी
शेरप्या नुसता दाबतोय करवंद, नंतरला गुडगुड होईल गुडगुड.
माझा काय भरोसा नाही घरात जाऊन.
जास्त पण खायची नाही, पोटात दुखल नंतर. संध्याकाळ आहे ना. तर अक्षय काष्टे तिकडे गेलेले आहेत व्हिडिओ करायला
व्हिडिओसाठी ठेवाल.
आणि आपण
आणि आम्ही इकडं आहो. ही बघा अस्मिता दमले, हे लोक दमली नाहीत, पण बघा मुंबईवाली दमली नाही, पण आमची गाववाली लोक दमली. हे बघा करवंद, एवढे करवंद भेटलेत. शिरप्याने मला वाटतं पूर्ण भरलेले असते अजून पण, पण शिरप्याने अर्ध्यांवरती ताव मारला, बरोबर ना. तो बघा तिकडं बसला आहे. काय दमबीम लागला की काय शिरप्या? इकडं बघ,
सध्याचा राग आहे.
राग आलाय शिरप्याला, राग. पण एवढा काय राग खास नसतो त्याचा, नंतरला परत बोलायला लागेल. असा आहे आपला शिरप्या.
तो बघ कसा करतोय.
हम्म. बघा बघा कसा करतोय, एवढी हिंमत पण नाही त्याची मारायची, तरी पण उगाचच दाखवतोय करून.
मारली असते.
तर संध्याकाळची वेळ आहे, करवंद काढून झाले आहेत, आता आम्ही घरी चाललो आहे. ज्या वाटेने आम्ही आलेलो त्याच वाटेने. बाकीची मंडळी मागे आहे, बघू शकता. शिरप्या जरा आपला
चिमाले.
थकलाय आणि चिमालाय जरा, त्याला राग आलाय, त्यामुळे आता काय तो जास्त बोलू शकत नाही. तर मित्रांनो, कोकणची काळी मैना म्हणजेच करवंद काढायला आम्ही गेलो होतो. तर करवंद काढून झाली आहेत, तुम्ही बघितलीच असाल, टोपल्यात आम्ही जमा केलेली. तर आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.